नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या घरी फंक्शन असल्यावर आपण जशी साडी असेल त्या साडीवर वेगळा असा नेकलेस घालायला बघतो. तर आज मी तुम्हाला अशाच प्रकारचा सुंदर डिझाईनचा मी मंगळसूत्र नेकलेस बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे काळे मणी मोठ्या साईजचे घेतलेले आहे. ती काळे आणि सोनेरी कलरचे मिक्स मणी आहेत हे. आणि हे बघा, आता इथे मी ह्या कड्या आहेत, ह्या कडीमध्ये असं मणी टाकून घेतलेलं आहे. याची डिझाईन बनवणार आहे ही आणि स्क्रू लागणार आहे. तर बनवायला सुरुवात करूयात. हे बघा, आता इथे मी सिंगल धागा घेतलेला आहे आणि डबल टेप लावून घेतलेले आहे, निघू नये म्हणून. आता सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचा एक मणी टाकून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. आणि त्यानंतर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला टाकायचा आहे. आणि आता मागच्या साईडला आपल्याला जे घोस घेतला होता मी, काळे आणि पिवळे मणी घेतलेले होते ते, तर ते टाकायचे आहे ते. तर आपल्याला हे गळ्याबरोबर बनवायचं आहे, म्हणजे आपला नेकलेस कसा असतो त्या साईजचं बनवायचं आहे तसं. तर हे बघा, इतके मणी मी वळून घेतलेले आहे ते. आणि आता आपल्याला डिझाईन टाकायची आहे मध्ये. तर त्यानंतर आपल्याला जे मोठे काळे मणी घेतले होते तो काळा मणी 2 टाकायचे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे कडीमध्ये अटकवलेले मणी आहेत हे बघा, अशी डिझाईन केलेली आहे. आता हे कडी पण होती माझ्याकडे आणि त्यामध्ये मी मणी टाकून घेतलेला आहे. तर अशी एक कडी टाकायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर मोठे काळे मणी टाकायचे आहे ते. आता ही जी मधली साईज आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. कुणाला 5 टाकायचे असतील तर 5 सुद्धा टाकू शकतो हे मणी, किंवा मग जास्त टाकायचे असतील तर तसं आपण बनवू शकतो. तर हे बघा, आता इथे मी हे जे कडी टाकलेले आहेत हे मण्यांमध्ये ते 18 टाकलेले आहे ते. आणि आता आपल्याला ह्या साईडला पण काळे आणि सोनेरी कलरचे मणी वळून घ्यायचे आहे ते. आता ही साईड पण आपल्याला हे पूर्ण आपल्याला बरोबर करून घ्यायचे आहे. ती साईड जेवढे मणी वळलेले आहेत इथे तेवढेच ह्या साईडला मणी टाकून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता दोन्ही साईडला सारखेच मणी टाकून घेतलेले आहे ते. आणि आता इथे आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर इकडच्या साईडला स्क्रू हा उलट्या साईडने टाकायचा, म्हणजे त्याचं तोंड हे पुढच्या साईडला आलं पाहिजे बसवायला. आणि तसंच हा जो छोटा मणी आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि सुई काढून टाकायची आहे आपल्याला. आणि मग ह्या धाग्याने आपल्याला इथे व्यवस्थित पकडून 4 ते 5 गाठी मारून घ्यायची आहे ती.
आणि आता हा जो धागा आहे तो उरलेला आपल्याला कापून टाकायचा आहे. हे बघा, आता ही डिझाईन आपण घातल्यावर अशी दिसणार आहे छान आणि गळ्याला ती खूपच सुंदर दिसणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.